नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपण जे सोलापूरसाठी तांबे साहेबांची जी मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका तुळजापूर, जिल्हा सोलापूरसाठी जी गाडी लोडिंग करतोय त्यामध्ये त्यांची जी इतर रोपं होती आणि केशर आंबा जो 500 होता तो लोडिंग झालेला आहे. आणि त्यानंतर साहेबांची आता मोहगणीची आपण रोपं टाकतोय. आता ही मोहगणीची जी रोपं आहेत ती 2 वर्षाची रोपं आहेत. उंची म्हटलं तर 4-5 फूट उंची आहे. आणि मोहगणीचं वैशिष्ट्य म्हणजे ही लावलं की झाड आपल्याला वर्षभरातच 12-15 फूट, दुसऱ्या वर्षी 20-25 फूट म्हटलं तरी आरामशीर होतं आहे. आणि 8 ते 10 वर्षामध्ये, जास्तीत जास्त 12 वर्षामध्ये म्हटलं तरी आपल्याला हे कटिंग करता येतं आहे. आता जास्त हे झाड म्हटलं आपण तर सफेद चंदनामध्ये होस्ट म्हणून देतो आहे, कारण हे झाड सदाहरित असतं आणि सरळ उंच जातं आहे, सावली वसप पडत नाही. त्यामुळं शेतकरी हे बांधावर सुद्धा लागवड करू शकतात किंवा आपण जे नारळ लावतोय किंवा इतर कोणतीही फळबाग लावतोय त्यामध्ये जे 15 फूट 20 फूट अंतर ठेवतोय त्यामध्ये सुद्धा आपण हे झाड एक लावू शकतोय. जी जागा आपली वेस्ट जात्या त्यासाठी आपण हे जागा वेस्ट न जाऊ नये यासाठी हे नियोजन करू शकतोय. आणि कमर्शियल आहे, हे चांगलं उत्पादन मिळवून देणारं झाड आहे. आता सांगायचं म्हटलं थोडक्यात तर सागवानच्या खालोखाल या झाडाचा नंबर लागतोय. सागवान नंतरनं जर कुठलं लाकूड फर्निचरसाठी वापरलं जात असेल जास्त प्रमाणावर तर ते मोहगणीच असतंय. आता ही आफ्रिकन मोहगणी म्हणून जात आहे आणि ह्याचा 10 ते 12 वर्षामध्ये 3-3.5 फूट गोलाई होत असत्या आणि 3-3.5 फूट गोलाई आणि उंची जर 20-25 फूट म्हटलं तर जनरली आपल्याला एका झाडापासून 15 ते 20 हजार रुपये आरामशीर मिळतात. तसंच आपण हे झाड कंपाऊंड म्हणून पण वापर करू शकतोय. बांधाला 5 किंवा 6 फुटावर झाड लावून आपण ह्याला तार जाळी मारू शकतोय. आता बरेच पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर या भागामध्ये शेतकऱ्यांनी सागवान, मोहगणी लावून 2 ते 3 वर्षानंतर तार जाळी कंपाऊंड केलेला आहे. त्यामुळं पोलचा खर्च वाचतो आणि सजीव कंपाऊंड होऊन जातं आहे. कारण ज्यावेळेस आपण सिमेंट पोल वापरतो त्यावेळेस तो 2-5 वर्षामध्ये खराब होत असतो, पण झाड जसं जास्त वाढेल तसं त्याचं उलट स्ट्रेंथ वाढत जात्या आणि कायमस्वरूपी लाईफ टाईम म्हटलं तर हे आपल्याला नियोजन होऊन जातं आहे. आता इथं बघू शकतोय पुन्हा एकदा आपले नर्सरीचे संजय कुंभार असतील उर्फ खत्री, आमचे मामा असतील इथं दुसरे, ते बघू शकतोय. अशा पद्धतीनं रोपं सॉर्टिंग करून रोपं मोजून व्यवस्थित भरली जातात. खराब रोप दिलं जात नाही, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतो आता ही रोपं अशी बाजूला काढून भरायची चालू आहे. तर अशा पद्धतीनं जे नियोजन आहे ते चालू असते. आता ॲट अ टाईम बघू शकतो आपली इकडं सुद्धा 1-2 गाड्या भरायच्या चालू आहेत. आपण आता ह्या एका नर्सरीच्या पॉईंटवर आहे, कारण आपली नर्सरी 35-40 एकरामध्ये 40-42 वर्ष जुनी, शासन मान्यता सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी महाराष्ट्रातली आपली 1 नंबरची नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी नर्सरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत.
आणि सर्व रोपं ही खात्रीशीर, बरीचशी रोपं आपण इथं स्वतः तयार करतोय. जी कमर्शियल लागवडी आहेत किंवा फळबाग लागवडीची जी काय रोपं असतात ते आपण स्वतः रोपं तयार करत असल्यामुळं शेतकऱ्यांना गॅरंटी रोपं देता येतात. मदर प्लांटसुद्धा आपले इथं बरेच आहेत फळबागेचे. आणि हे अशा पद्धतीने आता हे लोडिंग आता आलेलं आहे. आता यानंतर आपण गुरसाळे आणि मंगळवेढा म्हणजे थोडक्यात पंढरपूर आणि मंगळवेढ्याची रोपं टाकणार आहे. शेअरिंगमध्ये शेतकऱ्यांना रोपं देतोय आपण. आता तांबेसाहेब स्वतः इथं सकाळी येऊन गेलेले आहेत लंच ब्रेकच्या आधी. लंच ब्रेक झाल्यानंतर आपण गाडी भरायला घेतलेली आहे. तांबेसाहेबांनी आत्तापर्यंत बरीच झाडं आपल्याकडून लावलेली आहेत. आता त्यांचे भाऊ जे उमेश तांबे म्हणून आहेत, त्यांनी ते वकील आहेत, ॲडव्होकेट आहेत. तर त्यांच्यासाठी आजची जी रोपं आपण लोडिंग करतोय ती त्यांच्यासाठी आहेत. आणि तांबेसाहेबसुद्धा रिटायर अधिकारी आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे आजचं लोडिंग आपण बघतोय आफ्रिकन मोहगनीचं. आता आपल्याकडं वन शेतीमध्ये आफ्रिकन मोहगनी, सागवान, त्यानंतरनं रक्तचंदन, सफेदचंदन, आगारवूड, आगारवूड म्हणजे धूपचं झाड थोडक्यात. तर ही अशी जी झाडं आहेत त्या सर्व आपल्याकडे मिळतात. आता बरेच व्हिडिओ आपण हे वेगवेगळ्या प्लांटचे वेगवेगळ्या वेळी अपलोड करत असतोय. त्यासाठी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हे व्हिडिओ पाहायला मिळतात. आता जास्त वेळ न घेता या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.